नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, सकाळी सकाळी उठलेली आहे आणि आजचा वार आहे शनिवार आणि आज आहे हनुमान जयंती. म्हणजे अंधाराच्या आतच मी उठूनच जाते म्हणा रोजच, पण आता कसं आहे ना, उन्हाळा सुरू आहे. उन्हाळा म्हटलं की पटकनच साडेपाच पावणे सहापर्यंत दिवस निघूनच जातो. तर आता आली आहे वरती, नेमका दिवस उजाडलेला आहे, थोडासाच उजाडलेला, पूर्ण उजाडलेला नाही. तर पहिले मी ना वीस मिनटं स्वतःला देत असते, कधी कधी राहूनही जाते म्हणा, नाहीच राहत असं नाही, पण रोज देण्याचा प्रयत्न असतो. वीस पंचवीस मिनटं स्वतःला देते, मस्त असं वरती टेरेसवर फिरते. आता बाहेर जाणं नाही होत तर एवढं मी घ-, घरच्या घरीच आपलं मेंटेन करण्याचा प्रयत्न करते. तर थोडं इथे फिरेल, मग एक्सरसाइज करेल. तर ह्या गोष्टीमुळे ना काय होते, आपण मी तुम्हाला दाखवत आहे म्हणून नाही, तुम्हाला सांगत आहे की ह्या गोष्टीमुळे ना आपल्याला आपल्याला खरंच खूप छान वाटते, मनातून छान वाटते. एक एनर्जी जी दिवसभराची एक एनर्जी मिळते ना, ही सकाळच्या फिरण्यामुळे मिळत असते. म्हणून ना सकाळी फिरायचं, एक्सरसाइज करायची. जरी तुम्हाला सकाळी नाही जमलं तर मी संध्याकाळी फिरते आणि वरती येऊनच फिरते. पण आता ठरवलेलं आहे की आता लवकर पावणे पाचपर्यंत उठायचं, म्हणजे पाच वाजेपर्यंत आपण रेडी होतो आणि मग फिरायला जायचं. मग पावणे सहापर्यंत घरी आलं की मग आपलं टिफिन हे ते आपले जे काही काम आहे ते सगळं मग आपण करू शकतो आरामात. आता असं ठरवलेलं आहे. आता उन्हाळ्यात माणूस लवकर उठते म्हणा, हिवाळ्याचंच थोडंसं आळस वाटते आणि दिवसही लवकर जातो, त्यामुळे ना कामाकामातच आपली वेळ कसा निघून जातो ते कळतच नाही. पण उन्हाळ्याचा आपल्याला भरपूर असा वेळ मिळतो, तर या वेळेचा खरंच सदुपयोग तर केलाच पाहिजे. चला मग त्याच्यानंतर खाली आली, संपूर्ण घरकाम झालेलं आहे, म्हणजे झाडून पुसून क्लिनिंगचं वगैरे कपडे वगैरे सगळं झालेलं आहे. तर आंघोळ करून आली तर आता पहिले नाश्ता बनवते. आता हनुमान जयंती आहे तर नैवेद्य वगैरे दाखवावं लागेल ना, आणि साडेदहाच्या आत हे पण जातात आणि माझा नक्ष पण आता जाणार आहे. तर नाश्त्यामध्ये ना उपीट उपमा बनवायला घेतलेला आहे. पहिले उपमा वगैरे बनवते, कारण की नवव्यासाठीच तिला पण द्यायचा आहे ना, तिला नाश्ता द्यावा लागतो आणि तिला बिना हळदीचंच वगैरे मी तिला देत आहे, कमी तेलाचं हे ते, तर म्हणून नाश्ता हा रोज आवर्जून असतो. तर आज मी व्हाईटच उपमा केलेला आहे, हळद नाही टाकलेली आहे, तर तिला पण होईल आणि बाकीच्यांनाही नाश्ता होईल. सोबत मग पटकन कुकर लावून घेतला आणि कुकर लावल्यानंतर तुम्हाला सगळी तयारी दिसत असेल. तर आज बनवणार आहे सगळ्या वांग्याची भाजी. तर एकदम साधी सिंपल मी भाजी बनवते, असं काही नाही. तर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी, अद्रक लसण कांदा अजून आपलं खोबरं वगैरे अजून टमाटर सगळं एकत्र घातलेलं आहे आणि शेंगदाणे वगैरे जे काही टाकायचे आहे ते सगळं एकत्र टाकून मग त्याचा पेस्ट बनवलेला आहे. हे संपूर्ण मग डायरेक्ट मी तेलामध्ये सोडते आणि छान कडसवू देते, म्हणजे हे जेवढं काही आपण इंग्रेडियंट टाकलेलं आहे ना बारीक करण्यामध्ये, ते सगळं छान असं तेलामध्ये होऊ जातं. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत छान होऊ द्यायचं. म्हणजे तेल सुटते ना वरती आपण अद्रक लसूण वगैरे टाकल्यानंतर, तर त्याच्यानंतरच मग तिखट मीठ हळद जे काही तुम्हाला टाकायचं आहे ते टाकायचं आणि त्याच्यानंतर मग मी वांगे टाकत असते. आता भरपूर जणांची वेगवेगळी पद्धत असते म्हणा सगळे वांगे करण्याची, तर माझी तर एकदम साधी सिंपल आणि सोपी पद्धत आहे. पण कधी मनात आला तर मी तशी पण भाजी बनवते, कधी कधी तळून वांग्याची भाजी बनवते. तळून पण वांग्याची भाजी खरंच खूप टेस्टी वाटते. पहिले वांगे तळायचे आणि मग नंतर मग फोडणी वगैरे घालायची, पण ती पण भाजी खूप टेस्टी वाटते. आता भरपूर जणांची वेगवेगळे पद्धती आहेत. आता चला म्हटलं आपण थोडेफार पापड हे ते चिप्स बनवलेले होते ना आणि फराळाचं वगैरे ते होतंच बाहेर, तर थोडंसं मी नैवेद्यालाही दाखवूया म्हटलं. आता कोणती वस्तू आपण बनवतो तर पहिले देवाला नैवेद्य दाखवतोच, तर आता हनुमान जयंतीनिमित्त देवाला नैवेद्यही होईल म्हटलं. आणि ह्या वेळेला हे माझ्या मागेच उभे होते की लवकर लवकर दे, कारण की ते म्हणत होते की आता मी जेवत नाही, मला वेळ झाला आहे तर टिफिनच भरवून दे. तर ठीक आहे म्हटलं. तसंही नाश्ता तर मी उपमा बनवलेला होता, तर या सगळ्यांनी तर खाल्लाच होता आणि मी पूजा व्हायच्या अगोदर मी कधीच काही खात नाही. तर अशी एकदम साधी सिंपल अशी वांग्याची भाजी बनवली. त्याच्यानंतर त्यांचा देवासाठी नैवेद्य पहिले काढून घेतला आणि त्यांचा टिफिन वगैरे पॅक केला आणि आता ते गेले आहेत. तसं तर रोज घरूनच जेवण करून जातात, पण आज नाश्ता होता तर मग ते टिफिन घेऊन गेले. आणि खूप खूप विचार केला होता की छान असं गाजरचा हलवा करीन, सगळं करीन, पण इतकी घाई झाली ना की राहूनच जाते. सकाळी सकाळची घाई खरंच खूप घाई राहते, मुलांची घाई राहते, मुलीची घाई राहते, यांची घाई वेगळी राहते. तर मला एक मिनिटही बसायला खरंच वेळच नाही राहत या टायमिंगला. मोबाईल तर आपण या टायमिंगला पाहूच शकत नाही, त्यामुळे आपले कामही लवकर लवकर उरकून जाते म्हणा. जेवढे घाईचे घरचे लोकं राहील ना तेवढेच कामही आपले घाईने होतात. तर चला मग आता पूजा माझी राहिली होती तर पूजा करून घेतली. आणि पूजा वगैरे आहे ना मला निवांत करायलाच आवडते, म्हणजे सगळे कामं वगैरे झाल्यानंतर, म्हणजे गॅस ओटा वगैरे किचनमधलं राहते म्हणा आवरायचं, ते नंतर आपण आवरू शकतो. कधी कधी कुकरही लावायचा राहतो, मी गरम गरम कुकर लावते तर. पण नाही का पूजा एकदम मी आरामात मला व्यवस्थित करायला आवडते. पूजेमध्ये मला घाई बिलकुल अजिबात आवडत नाही. तर आज तर मस्त छानसं हनुमान जयंती होती, तर मग बाकीच्या काही सेवा होत्या तर त्या पण करून घेतल्या. बघा ना ताईंनो, आपण कधी कधी ना देवाजवळ आपण वाचायला बसतो, कोणती कोणती आपल्याला कसं आहे ना सवय राहते ना, कधी हे वाचू दे कधी ते वाचू दे. आता कोणी कोणी ना काही पण वाचते म्हणा, मी असं नाही म्हणत. मी शिवपुराण वगैरे वाचते, त्याच्यातला एक अध्याय वाचते, कधी मोठा राहतो कधी छोटा राहतो, कधी लवकर होतं कधी नाही होत. पण ना त्यावेळेला जेव्हा आपण देवाजवळ बसतो ना, पण वेळ कसा निघून जातो हे आपल्यालाच कळत नाही. म्हणतात की एवढा वेळ पूजेला लागतो का, कोणी भरपूर जणं म्हणतात, पण कसं आहे ना आपण ज्या वेळेला तिथे बसतो ना तर आपल्याला खरंच समजतच नाही की हा वेळ कसा निघून गेलेला आहे बा म्हणून. तर नेमकं माझ्यासोबतही तसंच होते. तर चला असो, मग मला स्वतःला समजत नाही की पूजा करताना हा वेळ माझा कसा निघून गेला. ठीक आहे चला मग त्याच्यानंतर मग मी काही शूट केलं नाही, एकदम तुम्हाला संध्याकाळी भेटत आहे.
तर मी मंदिरात गेली होती सकाळी. मी मंदिरात पण जाते, म्हणजे कधी कधी राहूनही जाते म्हणा, मी रोज रोज वगैरे नाही, कधी कधी राहूनही जाते, तर राहू देते वेळ वगैरे झाला तर. मंदिरात गेली होती आणि ते म्हणत होते की जवळच मंदिर आहे, रोज मी जिथे जाते तिथे. ते म्हणत होते की आज संध्याकाळी इथे ना हनुमानजी पण आहे, तिथे शनी महाराज पण आहे. तर हनुमानजीचा आज हनुमान जयंती होती, तर हनुमान जयंती ते सेलिब्रेट करणार होते. तर तर नेमकं मी पूजा करताना त्या बाहेर आले. मला माहीत होतं म्हणा संध्याकाळी प्रोग्राम आहे म्हणून, आणि आज म्हणे इथे हर जे काही हनुमान चालीसा आहे त्याचं कितीतरी पाठ आहे, तर अशा म्हणत होत्या. तर मग प्रसाद बी प्रसाद वगैरे पण आहे म्हणे, सगळं आहे म्हणे. आता इकडे हिंदी बोलतात तर माझ्या तोंडातून इक <laughs> तसंच निघत होतं, पण ठीक आहे. तर प्रसाद वगैरे पण आहे म्हणे. तर मग मी म्हटलं की मी पण काही आणू शकते का बा, जर प्रसादामध्ये लागेल तर, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही काहीही आणू शकता म्हणे. मग त्यांनी सांगवलं, मी विचारलं की काय काय तुम्ही करणार आहे बा म्हणून. तर कोणी चणे वगैरे, कोणी लाडू वगैरे, कोणी केळाचा प्रसाद असं ठरवलेलं होतं. तर चला म्हटलं आपल्याकडून आपण थोडंफार काहीतरी नेऊया. मग एकदम वेळेवर ठरवलं मी दुपारी आणि मग संध्याकाळी ना मी ते पोहे करायला घेतलेले आहेत. तर याची तयारी करायला ना मी पाच वाजता लागून गेली होती. तर यांना म्हटलं डिस्पोजल वगैरे सगळं घेऊन या, वेळेवरच सांगितलं यांना. आणि मी कोणत्याही कामामध्ये म्हणते ना की मला हे करायचं आहे तर कधीच ते म नाही म्हणतच नाही. याच्याने मला खरंच खूप छान वाटते आणि मला खरंच हे सगळ्या गोष्टी करायला खूप आवडते. जर माझ्या हातात कधी येईल ना तर अजून परत मला ना खूप सेवा करायची आहे. मग आता आता तुम्हाला विश्वास बसेल की नाही तर माहीत नाही म्हणा, पण आताही मी असं जेवढं माझ्याशी बनते तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. तर असो, तर त्याच्यानंतर ना पाच वाजताच कामाला लागली. मग झाडायचं राहते, चहा पाणी सगळं राहते ना, आणि एकटीला सगळं करायचं होतं. आता कांदे चिरायचे होते, आपले जे बटाटे आहेत तेही चिरायचे होते. मग सगळं सगळं व्यवस्थित लावता लावता वेळच होते आणि दीड किलोचे हे पोहे होते, तर मग त्याच्यासाठी कांदे आणि बटाटे वगैरे जास्तीच लागणार होते. तर मग त्याची तयारी सगळी करून घेतली. तर इथे सगळं फोडणी टाकून दि दिलेलं होतं, म्हणजे कांदे वगैरे, बटाटे वगैरे, मिरच्या वगैरे, अजून गोडनिम हे सगळं टाकून ना ते शिजत आहे तेवढ्या वेळेस चला म्हटलं आपली साडी घालून येऊया, कारण की हे सगळं एवढं जास्ती होतं ते शिजायला थोडं दहा मिनटं तर घेणारच होते. तेवढ्या वेळात आरामात माझी सा साडी घालून झाली. तर आत्ता बरोबर ना सात वाजलेले आहेत आणि सव्वा सातला मला तिथे जायचं आहे, तर होऊनच जाईल म्हणा. या जगात इतके कितीतरी लोकं आहेत की जे दुसऱ्यांना पाहून त्यांचं मन हळवं होते. माझंही मन तसंच हळवं आहे. मग इतकी भावनिक होते ना मी, कोणत्या गरीब माणसाला पाहिन, कधी कोणी कोणत्या गरीब मुलाला पाहिल की मला माझ्या मुलांचीच आठवण येते. म्हणजे त्यांच्याकडे पाहून असं वाटते की नाही बा, आपण खरंच खूप सुखी आहोत, जेवढं आहे खाऊन पिऊन सुखी आहोत, समाधानी आहोत. जेवढं आपल्याला देवाने दिलं आहे तेवढं आपल्याला घर तरी आहे राहायला. हे नेहमी माझ्या मनात येते आणि मग मला माझे मनच इतकं खराब वाटते मला की मी दुसऱ्या लोकांना पाहूच शकत नाही, गरिबी तर पाहूच शकत नाही. आणि खरंच देवानी ना कोणालाच गरीब करू नये. गरीब ही इतकी बेकार आहे ना की माणसाला काहीही करवते. म्हणजे गरीब माणूस ना नाही काही तर कमीत कमी दोन वेळेचं जेवण तरी त्यांना निदान भेटलं पाहिजे. देवाला मी हेच प्रेयर करते की या जगात कोणालाच खाली पोटी ठेवू नको. असे कितीतरी लोकं आहेत की जे रात्री उपाशी झोपतात, त्यांचे मुलं उपाशी झोपतात. म्हणून ना मला कधी कधी माझ्याकडे ना जेवणही उरते ना तर मला जेवणसुद्धा वाया घालवूशं नाही वाटत. माझं जेव माझ्याकडे जेवढंही जेवण उडन उरण ना, माझ्याजवळ नाही ते ग्राउंड आहे आमच्यासमोर, तिथे तिथे गाय बैल खूप काही राहतात, पण मी कचऱ्याच्या डब्यामध्ये कधीच जेवण वगैरे टाकत नाही. कसं आहे ना, आपण अन्नपूर्णेची कदर करू तर अन्नपूर्णा आपली कदर करेल. आपण बरेचदा म्हणतो की हे आपण करू शकतो, सेवा करू शकतो. हो करू शकतो ना, हे आपण छोट्या मोठ्या सेवा तर करूच शकतो. तुम्ही विचार करा, कधी कधी आपण दवाखान्यामध्ये इतका पैसा घालवून देतो ना की अतोनात पैसा घालवतो, पण अशा सेवा करायला मागे पुढे पाहतो. मी असं नाही म्हणत म्हणा मी केलं म्हणून. चला मग आता मंदिरात आली आहे, त्याच्यानंतर मग वाटण्याचा वगैरे जो प्रोग्राम आहे ना मी शेअर केलेला नाही. आता तिथपर्यंतच मी घरच्यापुरती शेअर केलेला आहे, त्याच्यानंतर मग ते शेअर करणं मला बरंही वाटलं नाही. तर आता आपण मंदिरात आलेलो आहो, मस्त असं हनुमान चालिसाचा पाठ झाला, मग पूर्ण बधाई वगैरे देण्यात आली, सगळं हिंदीमध्ये होतं इकडे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता भोलेबाबाचं रूप इतकं छान सजवलेलं होतं. ह्याच मंदिरात मी रोज येते. इथे हनुमानजी आहे आणि इथे शनी महाराज आहे. चला मग मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.